लोकराजा छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या ऐतिहासिक माणगाव परिषदेचं राष्ट्रीय स्मारकासाठी राज्य शासनानं आराखडा मंजूर करून पाचशे कोटी रुपयांचा निधी स्मारकासाठी द्यावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लंडन येथील निवासस्थानाची प्रतिकृतीचा लोकार्पण सोहळा तत्काळ घ्यावा अशा मागणीचं पत्र मंत्री रामदास आठवले यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना दिलं आहे. माणगाव गावचे सरपंच राजू मगदूम, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ यांनी मंत्री रामदास आठवले यांच्याकडे माणगाव स्मारक प्रश्नी लक्ष घालून पुढाकार घ्यावा अशी मागणी लेखी निवेदनाद्वारे केली होती. आठवले साहेबांनी तातडीनं लक्ष घालून मुख्यमंत्री यांना पत्र लिहिलं व लवकरच समक्ष भेटून माणगाव स्मारक पूर्ण करून येणार असल्याचं आश्वासन आज रिपब्लिकन पक्षाच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या शिष्टमंडळास दिलं. शिष्टमंडळामध्ये रिपब्लिकन पक्षाचे राज्य संघटन सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष कुमार कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष दीपक भोसले, जिल्हा सचिव सतीश माळगे यांच्याकडे पत्र सुपूर्द केलं. मराठी एससाठी कागलहून प्रशांत दळवी.